कुपोषण थांबावे, माता मृत्यूचे प्रमाण कमी व्हावे, मुलींचे शिक्षण थांबवू नये, मुलींची शारीरिक आणि मानसिक वृद्धी पूर्ण व्हावी, कौटुंबिक हिंसाचार कमी व्हावा, दोन मुलांच्या जन्मातलं अंतर वाढावं, या सर्वांवरील उपाय म्हणून बालविवाह होऊ नयेत त्यासाठी कायद्याची अंमलबजावणी व्हावी, सामाजिक काम म्हणून बालविवाह रोखण्यासाठी जागृती होऊन तशी कृती घडावी. स्थलांतरित मजुरांच्या भागात हे प्रश्न अधिक गंभीर असून गावपातळीवरील समितीपासून ते अधिकाऱ्यांनी सामाजिक जबाबदारी म्हणून काम करावं असं आवाहन एकल महिला समितीचे प्रमुख हेरंब कुलकर्णी यांनी केलंय. पाथर्डी येथील पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जिल्हा परिषद अहिल्यानगर बालविकास संरक्षण अधिकारी, एकात्मिक बालविकास विभाग पाथर्डी, स्नेहालय प्रकल्प आणि उडान प्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानं बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार बावीसच्या अंमलबजावणीसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गटविकास अधिकारी संगीता पालवे, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी अंजली आहेर, उडानचे प्रवीण कदम, शाहिद शेख, पूजा दहातोंडे, एकल महिला समितीचे तालुका प्रमुख किसनराव आव्हाड, ॲडव्होकेट हरिहर गर्जे, समितीचे सदस्य राजेंद्र सावंत, आरोग्याचे विस्तार अधिकारी जनार्दन घुगे, प्रियंका दहिफळे, सुनीता आंधळे, मंगल पाखरे, लीलावती सोलाट, विजया बोरुडे, अनिता बनसोडे, आशा खेडकर यांच्यासह ग्रामाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना हेरंब कुलकर्णी म्हणाले की मुलींचं शाळेमध्ये गळतीचं प्रमाण पन्नास टक्के आहे. शिक्षण सोडलेल्या मुलींचा बालविवाह होण्याची शक्यता अधिक असते. शिक्षण थांबू नये यासाठी काम करण्याची गरज आहे. प्रत्येक मुलगी पदवीधर झाली तर हीच प्रगती समजायची. आठवी ते बारावीच्या गैरहजर मुलींचा अहवाल शिक्षण विभागाकडून दर दोन महिन्यांनी घेतला जावा. त्याचं वाचन ग्रामसभेत केलं जावं. बालविवाह होऊ नये यासाठी जागृती महत्त्वाची आहे. शिक्षणामुळे जागृती होईल. सखी सावित्री आणि आदिशक्ती ह्या दोन समितीची गावपातळीवर स्थापना होऊन त्यांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. सरपंच आणि पोलीस पाटील यांच्यावरही बालविवाहाची जबाबदारी निश्चित करावी, तसा कायदा करावा. हुंडाबंदीचा कायदा झाला मात्र हुंडा घेणं बंद झालं नाही. जागृतीमुळे कमी झाला हे खरं आहे. महिला आणि मुलींच्या प्रगतीची गरज आहे असं त्यांनी म्हटलं.
सारखं त्याच्याबद्दल बोलावं लागतं. आज हुंड्याचा विषय मला सांगा, एकोणीसशे एकसष्ट साली हुंडाबंदीचा कायदा झाला, पण हुंड्यावर आपण लहान असल्यापासून ऐकतोय की नाही, हुंडाबंदी झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, ते तरी आपल्या जामखेड तालुक्यामध्ये काल एका मातेने स्वतःला संपवलं, पण प्रमाण कमी झालंय. भ्रूण हत्या, भ्रूण हत्येबद्दल मला सांगा, या पाथर्डी तालुक्यात वगैरे किती ठिकाणी भ्रूण हत्येचा मुद्दा होता, पण इतकं बोललं गेलं, इतकं बोललं गेलं भ्रूण हत्येवर, आज भ्रूण हत्या कंट्रोलमध्ये आली, मुलींचा जन्मदर वाढला. आणि म्हणून काही काही प्रश्न हे प्रबोधनाने सुटतात समाजात. कायदा कायद्याचा आग्रह करावाच लागेल. एखाद्याने जर तुमचा ऐकून बालविवाह केला नाही तर मग नाही प्रबोधन, मग पोलीस स्टेशनच, मग लाड नाही तुमचे. तुम्ही जर पोरीचं वाटोळं करणार असाल तर तुम्हाला पोलीस स्टेशनला नेऊ, पण करू नये म्हणून आपण काम करू अगोदर. या ठिकाणी माझ्या काही भगिनी उपस्थित आहेत, यांना त्रास देतील का सासरचे लोक? कारण त्यांना माहिती आहे की ह्या स्वतःच्या पायावर सक्षम उभ्या आहेत, वेळ पडली तर ह्या वेगळ्या राहतील. याचं कारण त्यांना स्वतःचा एक आधार आहे, सोर्स आहे, शिक्षण आहे, कॉन्फिडन्स आहे. त्यांना जर उद्या त्रास द्यायचा प्रयत्न केला तर डायरेक्ट पोलीस स्टेशनची भाषा बोलते.
पण बारा तेरा वर्षाचे पोरी लग्न झालेली पोरगी कुठं कोर्टात जाणार नाही, कोणत्या न्यायालयात जाणार नाही, कोणत्या पोलीस स्टेशनला जाणार? आणि मला असं वाटतं की माझी तळतळ तुमच्यापर्यंत आता पोहोचायला लागली की बालविवाहाचा प्रश्न हा केवळ अठराव्या वर्षी लग्न करायचं का सतराव्या वर्षी लग्न करायचं इतका छोटा नाहीये. हे केवळ फक्त कायद्याची मर्यादा पाळण्यासाठी अठरा एका साडेसतरा एका सतरा याच्यासाठी नाहीये. एकूण मुलींच्या सक्षमीकरणाचा हा मुद्दा आहे आणि हा मुद्द्यावर आपल्याला काम करायचं.
प्रवीण कदम यांनी बालविवाह प्रतिबंधक कायद्याची सविस्तर माहिती दिली. एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून उपस्थितांचे आभार मानण्यात आले. सचिन खेडकर यांनी स्वागत केलं तर प्रवीण कदम यांनी सूत्रसंचालन करून राजेंद्र सावंत यांनी आभार मानले.
प्रकार खरा आहे, परंतु पोलीस स्टेशनला काही नोंद नाही. आपल्या शिक्षण विभागाची माणसं त्या ठिकाणी जाऊन आले ते शाळेत आणि त्यांना सांगितलं गेलं की असं प्रकार प्रकार इथं काही घडलेला नाही. किसनराव आणि वकील साहेब आम्ही ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर असं ठरलं की आता हे प्रकरण जर बाहेर यायचं असेल तर याला आपल्याला चांगल्या व्यक्तीचा आधार असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर किसनरावनी आदरणीय हेरम सरांना फोन केला की सर असं असं झालेलं आहे, अशी अशी घटना आहे. सरांनी एस पी साहेबांशी रात्री संपर्क साधला, पोलीस अधीक्षकांशी. पोलीस अधीक्षकांनी आपल्या स्थानिक पोलिसांना सांगितलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं आपली जी उडानची टीम आहे आपली, त्याच्यामध्ये कदम सरांना ती घटना हेरम सरांनी सांगितली की असं असं घडलेलं आहे पाथर्डी तालुक्यात आणि हा प्रकार समोर आला पाहिजे. त्यांनी आमच्या भगिनी पूजाताई तोंडे आणि शाहीद सर यांना दोघांना पाथर्डीला पाठवलं. सकाळी आम्ही पोलीस स्टेशनला जमा झालो. पोलीस निरीक्षकांना फोन केला, त्यांनी सांगितलं तुम्हाला एक अधिकारी दिलेत आणि त्या अधिकारी एक महिला पोलीस आणि दुसरा एक पोलीस आमचे तुमच्यासोबत येतील, तुम्ही घटनास्थळावर जा आणि त्या मुलीचा मुलीला तुम्ही संवाद साधा. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्या गाव एकीकडं आणि आम्ही दोन चार जण आमचे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका होती आमचे पाथर्डीतले पत्रकार, की हे सगळे पत्रकार आमचे त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होते, स्वतःच्या वाहनावर जाऊन त्या ठिकाणी ते उपस्थित होते. आणि त्या मुलीचा जबाब घेतल्यानंतर असं ध्यानात आलं का घडलेली घटना ही अतिशय सत्य आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.